जो महामार्ग आहे त्याला स्थगिती देत आहोत अशा प्रकारच्या घोषणा दोन तीन वेळा झाल्या, परंतु शक्तीपीठाचं नेमकं काय स्वरूप आहे, त्याला त्याची एकूण खर्च किती आहे, त्याची लांबी किती आहे आणि एकूणच त्याचा डी पी आर काय आहे हे समजावून घेण्यासाठी म्हणून मी राष्ट्रीय महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाला एक पत्र दिलेलं होतं. त्याचं उत्तर त्यांनी मला चोवीस जूनला दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की या शक्तीपीठ महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा खर्च येणार आहे आणि जे भूसंपादन होणार आहे ते दोन हजार एकवीसच्या कायद्यातील दुरुस्तीप्रमाणे एकोणीसशे छप्पनच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे सक्तीचं भूसंपादन होणार आहे आणि त्याला दिला जाणारा मोबदला, कारण महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होते, उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यामध्ये दुरुस्ती करणारा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यानुसार एक मानक म्हणून केवळ दुप्पट मोबदला दिला जाणार आहे. थोडक्यात समृद्धी आणि शक्तीपीठ महामार्ग यांची जर तुलना करायची झाली तर समृद्धीला मिळालेल्या रकमेच्या केवळ चाळीस टक्के रक्कम शक्तीपीठ महामार्गाला जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. हे अन्यायकारक आहे. महाविकास आघाडीनं हा एक अतिशय घातक आणि शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणारा निर्णय घेतलेला आहे आणि महाविकास आघाडी ला विरोध करून सत्तेत आलेल्या सरकारनं तरी त्याची अंमलबजावणी करू नये अशी आमची भूमिका होती. शिवाय बागायती पट्ट्यामध्ये हा महामार्ग जात असताना तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता आणि त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्यांचा त्यांचा विरोध डावलून एकोणीसशे छप्पनचा कायदा अंमलात आणून सक्तीचं भूसंपादन केलं तर आम्ही गप्प बसणार नाही ही भूमिका असल्यानंतर घेतल्यानंतर त्यांच्याकडून मला एक पत्र चोवीस जूनला आलं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याला समृद्धीप्रमाणे चा पाचपट मोबदला देण्याचं प्रस्तावित आहे. अर्थात प्रस्तावित आहे असं त्यांनी मला उत्तर दिलं. ते कुणाकडे प्रस्ताव दिला आहे, मग त्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली का, आणि तशा पद्धतीनं निर्णय झाला काय या संदर्भात मला काही त्यातले त्यांनी कळवलेलं नाही. पण जोपर्यंत शेतकऱ्याची संमती न भूसंपादन होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना हा महामार्ग होऊन देणार नाही.
पाचपट रक्कम देऊन धूळफेकीचा प्रयत्न सरकारकडनं होतोय का मग?
पाचपट, पण त्याचा अजून शासन निर्णय झाला. पाचपट रक्कम द्यायची असेल तर दोन हजार एकवीसची जी दुरुस्ती आहे ती दुरुस्ती मागे घ्यावी लागेल आणि ती महाराष्ट्र सरकारनं अद्यापही घेतलेली नाही. त्यामुळे केवळ प्रस्तावित आहे अशी धूळफेक करून शेत शेतकऱ्यांना, विशेषतः जिरायत पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना फसवून जर भूसंपादन होणार असेल तर हा डाव सुद्धा आम्ही हाणून पाडू.
तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका स्पष्ट आहे. शेतकऱ्यांचा जोपर्यंत विरोध संपत नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूला आहोत. शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढून जर हे भूसंपादन होणार असेल तर रक्ताचे पाट वाहतील, परंतु हे भूसंपादन होऊन देणार नाही.